नमस्कार, मी एज आर सूरज गायकवाड. तुम्हा सगळ्यांचं आपलं युट्यूब चॅनल Farmingo Tech Finance मध्ये खूप स्वागत. मित्रांनो, तुमच्यासाठी आज खास करून मी घेऊन आलेलो आहे एक जबरदस्त अशी योजना, जी की तुम्हाला अगदी कमी रुपयांच्या गुंतवणुकीपासून सुरुवात करून अगदी करोडपती होण्यासाठी मदत करणार आहे. तर अतिशय महत्वपूर्ण योजना घेऊन आलोय, त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. मधात कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, अन्यथा तुम्ही स्किप केलात तर या योजनेपासून तुम्ही पस्तावाल. तर एसबीआय जननिवेश योजना, या योजनेची आपण संपूर्ण माहिती येथे जाणून घेणार आहोत. आज आपण एसबीआय म्युच्युअल फंडाने सुरू केलेल्या जननिवेश एस आय पी योजनेबद्दल बोलणार आहोत, जी फक्त दोनशे पन्नास रुपये मासिक गुंतवणुकीपासून सुरू होऊ शकते. ही योजना खास करून पहिल्यांदा गुंतवणूक करण्यासाठी आणि कमी उत्पन्न असलेल्या व्यक्तींसाठी डिझाईन केलेली आहे, ज्यांना आपल्या छोट्या बचतीतून भविष्यासाठी संपत्ती निर्माण करायची आहे. अशाच लोकांनी आजचा हा व्हिडिओ पाहावा आणि जे पाहत आहेत त्यांनी लाईक आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब आता लगेच करा, कारण की पुढे अतिशय महत्वपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. एसबीआय जननिवेश एस आय पी योजनेची काही वैशिष्ट्ये आहेत. यामध्ये पहिलं वैशिष्ट्य कमी गुंतवणूक रक्कम. तुम्ही फक्त महिना दोनशे पन्नास रुपये मासिक, साप्ताहिक किंवा दररोजच्या एस आय पी द्वारे गुंतवणूक करू शकता. यामुळे कमी उत्पन्न असलेल्या व्यक्तींनाही गुंतवणुकीची संधी मिळते. या योजनेचं दुसरं वैशिष्ट्य आहे S B I balance advantage fund. या योजनेत तुमची गुंतवणूक S B I balanced advantage fund मध्ये केली जाते. हा एक डायनॅमिक ॲसेट अलोकेशन फंड आहे, जो इक्विटी शेअर्स आणि डेप्ट बॉन्ड्स यांच्यात संतुलन राखतो, ज्यामुळे जोखीम कमी राहते आणि दीर्घकालीन वाढीची शक्यता यामध्ये खूप जास्त आहे. तर तिसरं वैशिष्ट्य आहे डिजिटल सुविधा. तुम्ही ही S I P S B I YONO app, Paytm, Groww, Zerodha किंवा इतर प्लॅटफॉर्मवरती यासारख्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर सहज या योजनेची सुरुवात करू शकता. चौथं वैशिष्ट्य शून्य व्यवहार शुल्क. एसबीआय बँकेने या योजनेसाठी व्यवहार शुल्क माफ केले आहे, म्हणजेच तुमची प्रत्येक पैसा थेट गुंतवणुकीसाठी वापरला जाणार आहे. तुमचा प्रत्येक एक ना एक पैसा हा फक्त गुंतवणुकीसाठी जाणार आहे. त्यानंतर चौ पाचवं जे वैशिष्ट्य आहे दीर्घकालीन संपत्तीची निर्मिती. नियमित आणि सातत्यपूर्ण गुंतवणुकीमुळे चक्रवाढ व्याजाच्या कंपाऊंडिंग माध्यमातून तुम्ही दीर्घकालीन संपत्ती निर्माण करू शकता. हा एक मोठं वैशिष्ट्य या योजनेचं मानलं जातं. संभाव्य परतावा, रिटर्न्स काय आपल्याला भेटणार आहे याविषयी माहिती जाणून घेऊ. तर मित्रांनो, एफ डी पेक्षा तर अतिशय इतकी भारी योजना आहे आणि बँकेकडनं तुम्हाला ही योजना पुरवली जात आहे, त्यामुळे तुम्ही नक्की या योजनेचा विचार करावा.
एसबीआय बॅलन्स्ड ॲडव्हान्टेज फंडाने गेल्या काही वर्षात साधारणतः अकरा पॉईंट त्रेसष्ट टक्के वार्षिक परतावा दिला आहे, जो की एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत हा परतावा ग्राह्य या ठिकाणी धरलेला आहे. उदाहरणार्थ, जर तुम्ही दरमहा दोनशे पन्नास रुपये गुंतवले आणि बारा टक्के वार्षिक परतावा जर गृहीत धरला तर तीस वर्षा वर्षानंतर तुमची एकूण गुंतवणूक नव्वद हजार रुपये असेल आणि तुम्हाला सुमारे सतरा पॉईंट तीस लाख रुपये मिळू शकतात. आणि हीच रक्कम चाळीस वर्षानंतर तुमची एकूण गुंतवणूक चाळीस वर्षानंतर तुमची गुंतवणूक एक लाख वीस हजार रुपये असेल आणि तुम्हाला सुमारे एकोणतीस पॉईंट सत्तर लाख रुपये मिळू शकतात. तर पंचेचाळीस वर्षानंतर पंधरा टक्के परतावा गृहीत धरल्यास तुम्ही सुमारे एक पॉईंट त्रेसष्ट कोटी रुपये जमा करू शकता. हा कंपाऊंडिंगचा जादू आहे, हा या योजनेचा जादू आहे. म्हणून साठी ह्या योजनेचा नक्की नक्की विचार तुम्ही करा. भविष्यामध्ये तुमच्या मुलांसाठी का होईना या योजनेचा तुम्हाला फायदा होणारच आहे. टीप, हे परतावा अंदाजे आहे आणि बाजारातील जोखमीवर अवलंबून आहे. गुंतवणुकीपूर्वी आर्थिक सल्लागारांची संपर्क करूनच गुंतवणूक करा. आम्ही या व्हिडिओमधून कुठलाही गुंतवणूक करण्याचा सल्ला देत नाहीत, फक्त माहितीपूर्ण आजचा हा व्हिडिओ आहे, ही नोंद असू द्या. या योजनेचे फायदे काय आहेत? सर्वांसाठी प्रवेश योग्य आहे. ग्रामीण, अर्धशहरी आणि शहरी भागातील लोकांसाठी ही योजना उपयुक्त आहे. लवचिकता आहे का? तर हो, तुम्ही तुमच्या सोयीनुसार दैनिक, साप्ताहिक आणि मासिक एस आय पी निवडू शकता. आर्थिक समावेशन काय आहे? सेबी आणि एसबीआय यांच्या सहकार्याने ही योजना भारतातील प्रत्येक व्यक्तीला गुंतवणुकीच्या प्रवाहात आणण्यासाठी आहे. सेबीच्या अध्यक्ष माधवी पुरी बुच यांनी याला माझ्या स्वप्नातील योजना असे संबोधले आहे, जेणेकरून हे एक खूप चांगलं या ठिकाणी इंडिकेटर ठरत आहे. जोखीम व्यवस्थापन, बॅलन्स्ड फंडामुळे इक्विटी आणि डेप्ट यांच्यातील संतुलन जोखीम करते. विशेष विशेषतः बाजारात चढ उतार असताना देखील यामध्ये कुठलेही जास्त प्रकारचे चढ उतार येणार नाहीत. कशी सुरुवात कराल आता या योजनेसाठी? तर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये, लॅपटॉपमध्ये एसबीआय युनो ऍपद्वारे एसबीआय युनो ऍप डाउनलोड करायचा आहे आणि त्यामध्ये जॉईन लॉग इन करून तुम्हाला जननिवेश S I P at the rate दोनशे पन्नास हा टॅब दिसेल, जेथे दैनिक, साप्ताहिक किंवा मासिक मासिक गुंतवणुकीचे पर्याय आहेत. केवायसी पूर्ण करा आणि गुंतवणूक सुरू करा. एवढं सोपं आहे. ऍप घ्या आणि लगेच ही योजना कशी आहे ती जाऊन प्लॅटफॉर्मवरती पहा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन खाली देत आहे या ऍपची.
जो एसबीआय इनो ऍप आहे त्या ऍपची या ठिकाणी खाली मी लिंक देत आहे, परंतु तुमचं एसबीआय बँकेमध्ये बचत खातं का होईना असलं पाहिजे. तसंच इतर प्लॅटफॉर्ममध्ये तुम्ही ग्रो सारखा जो प्लॅटफॉर्म आहे, झिरोधा सारखा प्लॅटफॉर्म आहे, अपस्टॉक सारखा प्लॅटफॉर्म आहे, या ठिकाणी देखील या योजनेची जननिवेश एस आय पी असं टाईप जरी केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येईल. रक्कम आणि गुंतवणुकीचा कालावधी निवडा, पेमेंट सेटअप करा आणि एस आय पी सुरू करा. हे प्रत्येक ऍपवरती आपण करू शकता. फक्त त्या ठिकाणी कोणता ऍप घ्यायचा, तुम्हाला कुठलं सोपं वाटतंय, तुम्ही तुम्ही मागे जो ऍप वापरला तो तुम्ही वापरा. तुमच्या जवळच्या एसबीआय बँक शाखेत जा, जननिवेश एस आय पी फॉर्म भरा आणि केवायसी कागदपत्र सादर करा. तुम्हाला तर फोनची कटकट नको असेल, ऍपची कटकट नको असेल तर डायरेक्ट एसबीआय बँकेत जा आणि त्या ठिकाणी हा फॉर्म भरून मोकळे व्हा. तुमच्या पासबुकवरती देखील या योजनेची त्या ठिकाणी माहिती येणार आहे, त्या ठिकाणी तुमच्या पासबुकवरती देखील ते प्रिंट होणार आहे. आता इथं महत्वाची टीप काय आहे, गुंतवणूक बाजारातील जोखमींशी संबंधित आहे. एसबीआय बॅलन्स्ड ऍडव्हान्टेज फंडात उच्च जोखीम आहे, त्यामुळे गुंतवणुकीपूर्वी तुमच्या आर्थिक सल्लागाराशी परत एकदा तुम्ही चर्चा करा. तुम्ही एक वर्षात दहा टक्के पर्यंत युनिट्स काढल्यात कोणतेही एक्झिट लोड नाही, परंतु त्यापेक्षा जास्त काढल्यास एक टक्के शुल्क लागू शकते. आता हे कसं, जर तुम्ही एक वर्षाच्या आत पेमेंट जर त्या ठिकाणी एक्झिट केलं, काढलं तर तुम्हाला एक टक्के शुल्क लागू शकतो. त्यानंतर जर तुम्ही एक वर्षाच्या पुढे ही रक्कम कायम ठेवली, चालू ठेवली एस आय पी, तर तुम्हाला कुठलंही शुल्क द्यायची गरज नाही. हा देखील या योजनेचा आपल्याला या ठिकाणी फायदा आहे. नियमित आणि दीर्घकालीन गुंतवणूक ही यशाची गुरुकिल्ली आहे आहे हे शेवटपर्यंत तुम्ही ध्यानात ठेवा. आणखी एसबीआय जननिवेश एस आय पी ही योजना छोट्या बचतीतून मोठी स्वप्न पूर्ण करण्यासाठी संधी आहे. मग तुम्ही विद्यार्थी असाल, गृहिणी असाल किंवा कमी उत्पन्न असलेले व्यक्ती, फक्त दोनशे पन्नास रुपये मासिक गुंतवणुकीने तुम्ही तुमच्या भविष्याला सुरक्षित करू शकता. आजच सुरू करा आणि चक्रवाढ व्याजाच्या जादूने तुम्ही संपत्ती तुमची वाढवा. अधिक माहितीसाठी एसबीआय योनो ऍप किंवा जवळच्या एसबीआय बँक शाखेला भेट द्या. गुंतवणुकीचा प्रवास आत्ताच सुरू करा. मित्रांनो, जेवढ्या कमी वयामध्ये तुम्ही गुंतवणुकीसाठी सुरुवात कराल, अगदी तुम्हाला तुमच्या म्हातारपणात कष्ट करायची अजिबात गरज पडणार नाही. तुमचं म्हातारपण हे एन्जॉय कराल आणि त्या ठिकाणी रिटायरमेंट तुम्ही अगदी आनंदाने त्या ठिकाणी त्या रिटायरमेंटचा फायदा घ्याल. तर आजचा हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि येणारे प्रत्येक फायनान्स सेक्टरमधील व्हिडिओ आपले पाहत चला. या ठिकाणी आपण शेअर मार्केट असेल, एसबीआयच्या गुंतवणूक योजना असतील, सरकारच्या गुंतवणूक योजना असतील, अनेक ज्या काही गुंतवणूक योजना नवीन येतील या सगळ्यांचे अपडेट आम्ही आमच्या चॅनलवरती घेऊन येत असतो. त्यामुळे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, दिलेल्या बेल आयकॉनला देखील हिट करा आणि आपल्या चॅनलला इतर जणांपर्यंत शेअर करा. आजचा व्हिडिओ देखील तुमच्या संपर्कातील तुमचे आप्तजन आहेत त्यांना नक्की शेअर करून आमच्या चॅनलला देखील हातभार लावा. मित्रांनो, येथेच थांबूया, भेटू एका नवीन आणि अभ्यासपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.